नमस्कार मित्रांनो, General knowledge या यूट्यूब चॅनलवर दुसरा प्रश्न आपण आहो आपल्याला की जगातले सर्वात मोठे फूल कोणतं? आपण फूल पाहतो, आपल्या भारतामध्ये कमळ हे सगळ्यात मोठं फूल आपल्याला दिसतं, पण कुठं आहे बा जगातलं सगळ्यात मोठं फूल कोणतं आहे, काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती आहे का पहा. 3 मिनिटामध्ये तुम्हाला जर उत्तर आलं नाही तर मग पुढचा भाग तुम्ही अवश्य पहा. हा प्रश्न UPSC, MPSC परीक्षेत विचारला जातो, बँकेच्या परीक्षेत विचारला जातो, विद्यार्थी परीक्षा देणारे मुलं, तरुण वर्ग आणि सर्वसामान्य माणसांसुद्धा माहितीसाठी हे खूप पाहणं छान गरजेचं आहे. तर जगातील सर्वात मोठे फूल जे आहे ते रॅफ्लेसिया आर्नॉल्डी असं म्हणतात त्याला. याला काही जण मॉन्स्टर फ्लॉवर असंही म्हणतात, काही जण त्याला कॉप्स फ्लॉवर असंही म्हणतात. वेगवेगळी नावं त्याला आहेत, पण त्यात आपल्याकडं भारतामध्ये नसतं. ते नॉर्मली इंडोनेशिया आणि मलेशिया यांच्या जंगलामध्ये सापडतं. आता फूल किती मोठं असतं, तर ते पूर्ण फुलल्यावर साधारणतः 3 फूट 1 मीटर पर्यंत ते मोठं होतं. की 3 फूट रुंदी त्याच्या पाकळ्या मोठाल्या होतात. त्याचं वजन साधारणतः 15 पाऊंड म्हणजे 6.8 किलो इतकं मोठं वजनदार ते फूल असतं. म्हणजे आपण ते काय देवाला वाहण्याचं असतं, पण ते फूल प्रकारामध्ये असल्यामुळे जगातलं सगळ्यात मोठं फूल काय आहे तर रॅफ्लेसिया आर्नॉल्डी, म्हणजे असं त्याची नोंद जगभर झालेली आहे. आता काही जी फुलं आहेत इंडोनेशिया मलेशियामध्ये सापडतात, याच्यापेक्षा मोठी आहेत, 4 फुटापर्यंत वाढतात, उभे 8 फूट 10 फुटापर्यंत वाढतात. पण ते काही फूल म्हणता येते, पण फुलासारखं ते उमलतं, पण ते झाडासारखं वाढतं, म्हणून त्याला ते फूल या प्रकारामध्ये ते घेत नाहीत. म्हणजे हे फूल जे आहे ते आपलं नॉर्मल जशी फुलं वाढतात दिसतं तसं ते फूल दिसतं, फक्त त्याचा आकार वजन खूप मोठं असतं. इतर फुलं वगैरे फुलतात, पण ती उभी फुलतात झाडासारखी, त्याच्यामुळे त्यांना फूल म्हणून आपण मान्यता देत नाही. तर रॅफ्लेसिया आर्नॉल्डी हे जगातलं सगळ्यात मोठं फूल आहे.
उद्या आपण याच्यापेक्षा सुंदर प्रश्न विचारणार आहोत. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कॉमेंट्स अवश्य लिहा. तुमच्या मुलांना हे चॅनल अवश्य दाखवायला सुरुवात करा, ज्यायोगे त्यांच्या सामान्य ज्ञानामध्ये भर पडेल. रामकृष्ण हरी.